Welcome मंडळी. तर शेतीचे अवजार वगैरे ठेवले, जी शेतीसाठी लागणार आहेत ती.
येतोय बघ.
ती द्या की 50 नी. आहे ना, हे एवढंच आहे फक्त शाळेच्या पुढं, बाकी हे सगळीकडे शेती होती.
हा. म्हणजे हं, हं,
अगं तसं तरी आहे ना, शाळेचा खूप बदल झालाय. म्हणजे पहिलं असं काहीच राहिलं नाहीये, फक्त ही शेती आहे ना समोरची, ती तेवढी फक्त ओळखीची, बाकी इथं असं काहीच नाहीये.
हं, हं.
हे जे एवढं अंतर आहे ना, ते घरापासून तर शाळेपर्यंत आहे ना, आम्ही चालत येत होतो.
हां.
म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा सगळ्या ऋतूंमध्ये अक्षरशः ना अर्धे अर्धे पाय भरायचे एवढं. म्हणजे सॉक्स तर मी तर म्हणते पावसाळ्यामध्ये ना काढूनच शाळेच्या बाहेर घालायचे आणि मग आत जायचं, एवढी वाईट परिस्थिती होती. चांगलं होतं.
चांगले चांगले चांगले, वर बसता येत नाही, काही नाही.
होय. अजून एका वर जायचं सावकरवाडीवर, इथूनच व्हायची भाजी. पोचली माझ्या माहेरी, म्हणजे माझ्या घराच्या तिथं. आणि आता छोट्या छोट्या गोष्टी मी ह्या ब्लॉगमध्ये शेअर केल्यात. आणि आता मी घरापाशी पोहोचते, आई अण्णांची रिॲक्शन बघूया. मी त्यांना सांगितलेलं पण नाहीये की आज आम्ही पोहोचतोय. बसा.
ते टाकून तर किती ठेवलंय.
Welcome मंडळी. तर तुमचं स्वागत आहे माझ्या आई अण्णांच्या घरात. तर हे आहे माझं माहेरचं घर की जिथं मी लहानाची मोठी झाले. चला तुम्हाला दाखवते. तर घरात पहिली एंट्री केल्यानंतर हा आमचा हॉल आहे. अगदी पहिल्यापासून हाच हॉल होता, त्यात काही बदल नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचं, हा अगदी मी लहान असल्यापासूनचा बंब आहे. बंब आणि चूल या दोन गोष्टीत काही बदल नाहीये, म्हणून पहिली सुरुवात दाखवली. आम्ही हे घर बांधलं ना, ही बांधण्याची आयडिया माझ्या मामाची होती मोठ्या. तर आमच्या ह्या घराचं आम्ही बऱ्याच वेळा रिनोव्हेशन केलंय. परत बांधणीचा प्रकार पण बऱ्याच वेळा बदललाय. म्हणजे पहिली ही भिंत नव्हती, तेव्हा अशी जुनी घरं होती बघा, त्याला असे खांब असायचे आणि एकदम मोठं सगळं असायचं. हॉल वगैरे असं काही नव्हतं, फक्त किचन हे प्रॉपर बनलेलं असायचं, बाकी सगळं मोठंच्या मोठं घर असतं, खानाचं घर म्हणायचं असं त्याला पहिली लोक. तेव्हा इथे एक आता भिंत झालेली आहे आणि ही भिंत घातल्यानंतर पण इथं एक दरवाजा होता. इथं आमचं सगळं शेतातलं जे धान्य होतं, पोती वगैरे, तेव्हा माझ्या आई अण्णा दोघंही शेतात काम करायचे, तेव्हा भरपूर असं धान्य पिकायचं आणि ते आम्ही सगळे ह्या रूम मध्ये ठेवायचो. त्यानंतर हळूहळू प्रत्येकाचं वय वाढतं तसं थोडीशी दुखणी खुपणी असं होतं, तसं आई अण्णांना पण थोडासा थकवा आला. आई अजून टणटणीत आहे पण अण्णा थोडेसे थकलेले आहेत आता, त्यामुळे शेतीला म्हणजे शेती करायला ते जरा आता असं काहीतरी करायचं असतं पण त्यांच्या थकव्यामुळे ते करू शकत नाहीयेत. ज्यावेळी माझं लग्न झालं त्यावेळी आमचं सगळं म्हणजे बाळापासून तर जे सगळे कार्यक्रम व्हायचे, म्हणजे डिलेव्हरी वगैरे ते सगळं माझ्या ह्याच रूममध्ये होते मी, माझी दोन्ही मुलं. म्हणजे हे असं सांगण्याचे खूप छोटे छोटे किस्से आहेत की जेणेकरून ते असं कधी विसरणार नाही. त्यासाठी इथे एक बाथरूम आम्ही तयार केलं होतं की बाळाला आंघोळ वगैरे घालायला असं. तर चला आमचं मधलं घर दाखवते तुम्हाला. सो इथं आम्ही दरवाजा केलाय, इकडनं येण्याची एंट्री. आणि सगळ्यात जुनं कपाट आहे हे आमचं. लहानपणी मी अगदी मला कळत न कळत होते तेव्हापासून हे कपाट आमच्या घरातच आहे, एकदम जुन्या पद्धतीत आणि व्यवस्थित. आईचं खूप छान सांभाळणं असतं प्रत्येक गोष्ट, त्यामुळे कुठली वस्तू लगेच खराब होत नाही, हे विशेष आहे. त्यानंतर इथं देवारा आहे. हे सगळं सिंपल आहे तसंच आहे, बाकी काहीच बदल नाही. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला एक दाखवते आहेत ना, मी तर म्हणते माझ्या जन्माला येण्यापासूनचेच डब्बे आहेत हे. आईनं किती व्यवस्थित त्याला म्हणजे ठेवलेले आहेत बघा. कारण पहिली काही लोक हे असले पत्र्याचे डब्बे वगैरे वापरायचे. हे बघा असे असायचे ते, ह्याच्यात सगळं धान्य वगैरे साठवून ठेवायचे लोक. असं आता आईने 4च डब्बे ठेवलेत वाटतं, पहिले खूप होते, जवळजवळ 10-12 असतील. हे खुर्ची एक खूप जुने आहेत आमच्या, असं आता आजकाल कोण नाही वापरत, पण पहिले. आणि हे सगळं हे आमचं कायम असंच असायचं. मला वाटतं माझं लग्न झालं ना तेव्हा माझ्या मिस्टरांनी पण मला असा एक टोमणा मारला होता, तुमच्या घरी आलं ना की पहिलं दर्शन सगळं कपडे अडकवलेले हेच भरपूर. कारण ह्या भिंतीपासून आहे ना ह्या भिंतीपर्यंत अजून एक इथं हे होता कपडे अडकवायचा स्टँड, तो काढलाय आता, तो एवढंच. आणि इथं आम्ही तिघंही छान अभ्यासाला बसायचो, भांडणं करत करत सगळं चालू असायचं. त्यांना असं अगदी राजा राणीच्या गोष्टी, परत भूताच्या गोष्टी असं सांगायचे त्यांना. मला खूप आवडायचं गोष्टी सांगायला. आणि मेन सगळ्यात महत्वाचं, आमच्यात एक वाद्य होतं, म्हणजे काय म्हणतात त्याला ते, आमचा ग्रुप, वाद्य ग्रुप होता एक, की मी गाणं म्हणणार आणि अमोल वाजवणार आणि आमची नेहा नाचायची, म्हणजे छोटी होती, असं नाच रे मोरा अशी गाणी असायची. म्हणजे शाळेत जी व्हायची तीच गाणी असायची. आणि थोडी त्या टायमिंगला जी गाणी खूप अशी पॉप्युलर असायची ती मराठी गाणी घ्यायचो. आम्हाला कधी हिंदी इंग्लिश गाणं घेतलं नाही, नेहमी मराठी गाणंच असायचं. आठवणीतली गोष्ट आहे ही. आणि खरंच ते दोघं बघत असतील ना तर त्यांना खरंच आठवत असेल आणि ते खूप हसत असणार आहेत आता, कारण तेव्हा आम्ही आहे ना काय दिसेल ते वाजवायला असायचं आणि मी आपलं नुसतं गातच असायचे आणि ती आपली नुसती नाचतच असायची. चला आता किचनकडे. हे आहे आमचं किचन. किचन म्हणजे आईचं छोटंसं घरातला एक स्वयंपाकाचा भाग, त्याला आज आपण किचन म्हणतोय. तर ही लाकडाची मांडणी आहे. ही जवळजवळ मला वाटतं आम्ही हे घर घेतलं तेव्हा मी एक 7-8 वर्षाची असेल, सुतार त्याच्याकडून ही मांडणी बनवून घेतली होती. म्हणजे मग हे तेव्हा वस्तू बनवून घ्यायची आणि मग वापरायची. आता सारखं आई तर नाही आणि ते टिकत पण नाही. पण हे लाकूड ते सागाचं होतं, असं सागाच्या टाईप काहीतरी एक आहे शब्द तो, त्या लाकडापासून हे कपाट बनवलं होतं. आणि सगळे छान कप्पे, अण्णांची विचारधारणा होती ही की असं असं करून घ्यायचं. जेंट्स माणूस असून सुद्धा त्या हा इथं हा कप्पा करा, इथं हा कप्पा करा, जवळ येऊन एकदा दाखवा की ताटल्यांसाठी किंवा दूध वगैरे खाली आम्ही ह्याच्यात ठेवायचो. आता आई त्याच्यात कांदे वगैरे ठेवतीये. आणि इथं सगळे पितळाचे हे डबे दिसतात ना स्टीलचे, इथं सगळे पितळाचे होते भांडे पहिले. आणि ह्या जर्मलच्या पातळ्यांच्या जागी सगळे पितळाचे आईचे पातेले असायचे. इथं छोटे पातेले असायचे पितळाचे. तिची खूप पितळाची भांडी आहेत, पण आता माहित नाही तिने भरून ठेवली असेल, कारण आता होत नाही ना पहिल्यासारखं. आणि हा ओटा एकदम साधं सिंपल आहे हा माझ्या आईचं घर. आणि गॅस आहे तेच सगळे, शेगडी वगैरे याच्यात काहीच बदल नाही. सगळ्यात महत्वाचं ही विळी आहे ना तीच आहे जुनी, अगदी मी लहानपणापासून बघतीये. वरवंटा पाटा जसं की माझ्या किचन मध्ये मी तुम्हाला दाखवते तसा. त्यानंतर हिकडची रूम आहे. तसं पाहिलं तर आईचं घर खूप मोठं आहे बरं का मंडळी, एक एक रूम अशीच आहे.
हा, तर हे पहिलं कसं होतं माहिती का तुम्हाला, मी तिकडून दरवाजा दाखवला होता ना बंद, तो दरवाजा खोलला असता तर मधली रूम आणि ही रूम असं वन साइड होतं की आत बाहेर दोन रूम, इथून एंट्री करायचं, इथे एक दरवाजा होता, म्हणजे तिकडून निघालं की सरळ इकडं, आणि इथं किचन होतं. म्हणजे आमचं हे सगळं असं डोकं चाललं ते म्हणजे ते भाड्याने वगैरे देतात ना रूम, त्यानुसारच होतं. पण त्यानंतर पण हे बंद केल्यानंतर इथं पण एक डोर होता, तिथं तर आता खिडकी आणि हे केलंय की इकडचे सगळे इकडूनच एंट्री करणार. घर खूप मोठं आहे मंडळी, तुम्हाला दाखवायला काय नाही, पण आता खूप असं गर्दी वगैरे झाली कम. आता इकडं पण पाठीमागे पण एक रूम आहे, लाईट या. आता इकडे सगळे शेतीचे अवजार वगैरे ठेवले, जी शेतीसाठी लागणार आहेत ती. हे टिपाड, पाणी वगैरे नसल्यानंतर गावाला कसं पाण्याचे प्रॉब्लेम चालू असतात त्यावेळी ते भरतात. आणि ह्या टिपाडांमध्ये सगळे धान्य येतात, जेणेकरून शेतीतलं आलेलं. आता यांना जरी शेती करत नसले तरी त्यांनी अर्ध लेणी करायला दिलंय की अर्ध त्यांना अर्ध आपल्याला, म्हणून ते ह्याच्यात साठवतात. आणि बाकी थोडा पसारा आहे त्यांचा, जातं पहिल्यापासूनच जातं हे. ह्याच्यात आई सगळे म्हणजे घेवडे डाळी सगळं भरडते. जसं एवढं तिला सांधिवाताचा त्रास होतो ना तरी पण ती त्याच्यावर नेहमी डाळी बनवत असते. आणि माझ्या किचनमध्ये ज्या डाळी शिजतात ना ते मी तिच्याकडूनच नेते. तर चला आता, हा ती खुर्ची अजून एक आहे, म्हणजे आमच्याकडे दोन खुर्च्या होत्या बघा. इतके वर्ष एखादी गोष्ट ठेवणं पण खूप महत्वाचं आणि खूप कौतुक पण आहे. इथे एक डोर आहे, इथला सगळा रूम इकडून होती चालू, म्हणजे इकडं भाड्याने ही दिलेली. अजून तिकडं पण खूप आहे, पण आता तिकडं खूप अंग म्हणजे अशी गर्दी झालेली आहे, बाहेर गवत, जरा झाडं झुडपं, त्यामुळे मी तिकडं नाही जाऊ शकत. पण तुम्हाला 1 2 3 4 5 6 रूम मी तुम्हाला दाखवलेत आतापर्यंत. हे तुळशी वृंदावन आहे, हे जेव्हा घर बांधलं तेव्हाच आहे, तेव्हापासून ह्यातली तुळस चेंज झाल्या पण ते काही चेंज झालं नाही, कलर पासून सेम आहे. आणि इथं प्रत्येक साईडला आहे ना फोटो लावले होते देवांचे. अण्णांना झाड सगळं खूप आवडतं, त्यामुळे त्यांनी सगळं इकडं झाडं लावले. ते लिंबाचं झाड, कोरफड, चहा, आपला गवती चहा वगैरे आहे. आणि पहिलं त्यांना तिथं बोर घ्यायची होती, त्यामुळं ते वृंदावन इथं उचलून ठेवलंय आणि त्या जागी बोर घेणार आहेत ते, त्यांची खूप इच्छा आहे बोर घ्यायची. तर इथंच मी माझा व्लॉग संपवते. तुम्हाला आपला व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. घ्या ना. हा नाही.
पिऊ का?
आजी हसायला.
पितोय बघ.
प्या. <laughs>